मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात 51,586 अर्ज मंजूर करण्यात आले आहेत. सर्वच लाभार्थ्यांना 19 ऑगस्ट रोजी रक्षाबंधनाची भेट खात्यात जमा होणार आहे, अशी माहिती योजना समितीचे अध्यक्ष आमदार प्रकाश awade यांनी दिली. त्याचबरोबर मराठीमध्ये अर्ज भरलेला असला तरी तो निकषानुसार पात्र ठरल्यास त्याला मंजुरी मिळणार असल्याचेही आमदार प्रकाश awade यांनी सांगितले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ समितीची बैठक गुरुवारी समितीचे अध्यक्ष आमदार प्रकाश awade यांच्या प्रमुख उपस्थितीत इचलकरंजी महानगरपालिकेत आयोजित करण्यात आली होती. बैठकीत समितीचे सदस्य विठ्ठल चोपडे, मोहन मालवणकर, उपायुक्त प्रसाद काटकर, उपायुक्त स्मृती पाटील, अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी तथा सदस्य सचिव निवेदिता महाडिक, बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी तथा सदस्य सचिव निवेदिता महाडिक आदींसह संबंधित अधिकारी उपस्थित होते. यावेळी या योजनेसाठी वयाचा पुरावा म्हणून आधार कार्ड, उत्पन्नाच्या पुराव्यासाठी रेशन कार्ड आणि बँक पासबुक आधार कार्ड लिंक असणे आवश्यक आहे. अनुदान हे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होणार असल्याने त्यासाठी बँक खाते असणे बंधनकारक असल्याचे सांगण्यात आले. बैठकीनंतर आमदार प्रकाश awade यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले, इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील इचलकरंजीसह चंदूर, कबनूर, कोरोची, तारदाळ, खोतवाडी या ग्रामीण भागातून दाखल अर्जांची छाननी करून मंजुरी देण्यात आली. इचलकरंजी शहरातून 31,268 आणि 5 गावातून 20,318 असे 51,586 अर्ज प्राप्त झाले आहेत. त्या अर्जांची छाननी करून त्यांना मंजुरी देण्यात आली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांच्या खात्यात दरमहा 1500 रुपये जमा होणार आहेत. या लाभापासून एकही पात्र लाभार्थी वंचित राहता कामा नये यासाठी योग्य ते नियोजन करण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या असल्याचे सांगितले. ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने हे अर्ज स्वीकारले जात आहेत. इचलकरंजी हे कष्टकरी कामगार सर्वसामान्य नागरिकांचे शहर म्हणून प्राप्त लाभार्थ्यांना लाभ मिळावा यासाठी अंगणवाडी सेविकांसोबत सामाजिक संघटना, सेवाभावी संस्थांचे सहकार्य घेतले जात असल्याचेही आमदार awade यांनी सांगितले.